इथं माझ्या सासूनी माझ्या नवऱ्याचे कान भरून ठेवलेत. एक तोळ्याची चैन पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. माझा नवरा बेडकासारखा अं, फुगून बसलाय ना.
दादू,
काय काय?
तुला काही तुझ्या सासरचा फोन आला की नाही?
सासरचा फोन नाही आला का?
अरे दोंड्याचा महिना चालू आहे, तुला माहिती आहे ना?
म्हणजे?
म्हणजे म्हणजे तुला काही माहिती नाही का? अरे धोंड्याच्या महिन्यात जावायला कपडे करत राहतात, सोन्याची अंगठी करत राहतात, जेवाय खावायला बोलवत राहतात. आणि त्यांचा खरंच फोन नाही आला तुला?
नाही आला, खरंच नाही आला.
कमाल आहे, अख्ख्या दुनियाला माहिती आहे, यांना काय माहिती नसेल का? हां, मला वाटलं तीन आठवडे झाले तुला फोन येऊन गे जायला पाहिजे होता, पण फोन नाही म्हटल्यावर बघ कसे लोक आहेत. हां, खर्चाचं काम आलं की त्यांना काही लक्षात येत नाही. माहिती आहे ना आता जावायला कपडे करावं लागतील, सोन्याची अंगठी करावं लागल, फोनच करायचं नाही, चांगलं वागणं आहे बरं. आणि काय लोक आहेत बाई खरंच. म्हणजे बघ, हुंड्याची पद्धत तर आपण बंदच केली. हां, लग्नाला खर्चही चांगला केला नाही त्यांनी, कसं बसं दिलं काढून. त्याच्यात हे हे असं आपली ब्याद आपल्या गळ्यात टाकली. बरं ते सांभाळू रे आपण, पण आता हा धोंड्याचा महिना चान्स आहे तुला, थोडंसं तरी काहीतरी करायला पाहिजे. तो तुझा मान आहे, जावईच ना रे तू. मग आला ना फोन तर जा, आणि जर नसेल लक्षात तर तुझ्या बायकोला फोन करायला सांग त्यांना. आणि ना चांगली एक तोळ्याची अंगठी मागून घे बरं का, आणि कपडे कपडे पण चांगलेच घे. मागच्या वेळेस लईच भंगार कपडे घेतले होते तुला, यावेळेस मात्र चांगले कपडे घे. हां, हम्म
हा नाही, चांगली एकदम मस्त. सांगतो तिला.
हम्म सांग तिला, आठवण दे म्हणा तुझ्या आईला.
हा चल, आणि येतो मी बाहेरून, जरा काम आहे थोडं मला.
हम्म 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 हम्म
हा.
हॅलो आई, अगं इथं युद्ध छेडलं, युद्ध माझ्या सासूनी. अगं काय झालं काय विचारती? इथं धोंड्याचा महिना चालू आहे, तुला कळ ना वय? बस जावायला बोलवायचं असतं का काय का काय? इथं मला कळत नाही कळत नाही, जाऊ दे, तुला तर कळलं पाहिजे ना. इथं माझ्या सासूनी माझ्या नवऱ्याचे कान भरून ठेवलेत. एक तोळ्याची चैन पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. माझा नवरा बेडकासारखा अं, फुगून बसलाय ना. तर काय करू सांग बरं तूच. तो म्हणे मला एक तोळ्याची चैन पाहिजे. आत बाई मला ते काही सांगू नको तू घरचं, तू बोलवून काहीतरी कर बाई एकदाच. अगं मी समजून घेत नाही का माय, सगळं तर करून घेते ना, पण आता माझ्या सासवाला तोंड द्यायला राहिलं नाही माझं. हा बरं ठेवते मी.
का ग, काय ठरलं मग तुझ्या आईवडिलांचं?
कसलं?
कसलं म्हणजे? अगं आपलं दोन तीन दिवसापासून चाललंय ना धोंड्याच्या महिन्याचं.
नुसतं धोंडा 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 सांगितलंय हो.
सांगितलं ना?
हो.
मग काय म्हटले की नाही बोलवतो की नाही म्हणून?
बोलवणार आहेत.
बोलवणार आहे ना?
हो.
त्यांना सांग यावेळेस जावायला नाराज करू नका म्हणा जास्त. हां, चांगली एक तोड्याची चेन नाही तर अंगठी तरी करा म्हणा.
हम्म एक तोळ्याची चैन करणारे.
हं?
झालंय बोलणं माझं आईसोबत.
आणि कपडे?
हो, कपडे पण करणारे. हो, तुम्हाला काय करू का?
मला मला काही नको. हां, ही पांढरी पाल बांधली बांधली ना माझ्या गळ्यात, तिलाच सांभाळते मी. जगा मागा आणि मचकडा बघा. बरं, कधी बोलवलं?
उद्या बोलवलंय.
मग लागा तयारीला, करा तयार.
हम्म करते ना, चांगले गठ्ठे मिळणार आहेत ना लगेच. बरा बॅगा करा तयार आहे. अशीच फुटली.
धोंड्याचा महिना आनंदाने साजरा करा. माझ्यासारखं सुनेच्या माहेरवरनं कुठल्याही अपेक्षा ठेवू नका.
<laughs> आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. स्टार मराठीला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.
धन्यवाद.